बिंदास निर्भीड बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ एम एच बिंदास. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे. भगवान पारेश्वरांच्या पालखेड, औरंगाबाद जिल्ह्यातील पालखेड या पावनभूमीत अर्थात पारेश्वरांच्या नगरीत जिल्हा परिषदेत केंद्रीय प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा बाल आनंद नगरी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रमुख पाहुणे डॉक्टर सहाणे तसेच पालखेड गावातील डॉक्टर नंदकिशोर जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. त्या निमित्ताने आनंदाचे तरंग म्हणजे काय याची प्रत्यक्ष अनुभूती ग्रामस्थांनी तसेच पालकांनी घेतली. फक्त पुस्तकी ज्ञानावर आजकालच्या काळात माणूस कदाचित जीवन जगेलही, पण तो यशस्वी जीवन जगणे केवळ अशक्य. त्याला व्यवहार ज्ञानाची जोड असली तर तो मात्र निश्चित यशस्वी जीवन जगू शकेल. आणि याच उदात्त हेतूने बाल आनंदनगरीचे आयोजन या शाळेत करण्यात आले होते. उद्घाटन होताच मुलांमध्ये प्रचंड हर्षोल्लास संचारला आणि आनंदाचे तरंग उठले. शाळेच्या प्रांगणात पन्नास पेक्षा जास्त स्टॉल घेऊन बसलेले बालविक्रेते आणि त्यांच्या स्टॉलवर खरेदीसाठी पालक, बालक, ग्रामस्थ यांची उडालेली झुंबड पाहून कदाचित ईश्वराला सुद्धा हेवा वाटला असेल. रुचकर पदार्थात अस्सल Maharashtrian, South Indian, Gujarati, Punjabi, Chinese पदार्थांची रेलचेल असल्याने प्रत्येक स्टॉलवर गर्दी होती. तर विज्ञानावर आधारित मनोरंजक खेळांच्या स्टॉलवर मुलांनी, पालकांनी गर्दी केली होती. पारेश्वर विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आनंदनगरीस भेट देऊन आनंद लुटला. तर या ठिकाणी विशेष करून पारेश्वर यात्रेचं स्वरूप आलेल्या आनंदनगरीत सर्वत्र शिस्तबद्धता दिसत होती. आनंद मेळाव्यास व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्राजक्त ऋषी पाठक, उपाध्यक्ष अण्णासाहेब घोडके, उपसरपंच अंबादास घोडके, पारेश्वर विद्यालयाचे बागुल श्री बागुल, अरुण जाधव, डॉक्टर गणेश भेंडे, ज्ञानेश्वर पगार, पारसनाथ भाडायत, अशोक भाडायत, अशोक घोडके, ज्ञानेश्वर मुलमुले, दीपक सुराशे, मनोज वायकोस, मनोज पाले, तातेराव शेळके, श्री लाड कुमावत, श्री कुमावत यांच्यासह अनेक शिक्षणप्रेमी नागरिक व महिला प्रतिनिधी बहुसंख्य संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्रीयुत गंडे, श्री सनगर शिंगारे, श्रीयुत गोरक्ष, श्री सोमनाथ निकम, श्रीयुत पाटणकर, श्री कांबळे, श्री तुम्मनवाड, श्रीयुत गेडाम, श्रीयुत जाधव, श्री सय्यद, श्रीमती तारू, श्रीमती शिरोळे, शहापूरकर, शरदचंद्र यांनी परि परिश्रम घेतले.
आमची शाळा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पालखेड. आ- आज आमच्या शाळेत आनंदनगरी आहे आणि मग आम आमच्या टीमनी आज आहे ना गिल्ली भेळ बनवलेली आहे. या इथं मेनू अ, चायनी चायनीज भेळ, गिल्ली भेळ आणि सुकी भेळ. आणि हे हे आज करायला मला खूप आनंद होतोय, कारण मला आहे ना पहिल्यापासूनच भेळ खूप छान बनवता येते, त्याच्यामुळंच मला आनंद होतोय. आणि ही भेळ सर्व खात आहे, त्याच्यामुळं अ, मला असं वाटतंय की ही भेळ सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे मला खूप आनंद होतोय.
पालखेड गा- गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आनंदनगरीचे स्टॉल लावले गेले ते एकदम उत्कृष्ट प्रतीचे मुलांनी छान छान खाण्याचे पदार्थ बनवलेले आहे. त्याबद्दल सगळ्या मुलांना व शाळेचे शाळेच्या शिक्षक लोकांना मी खूप खूप धन्यवाद देऊन आभार.
आनंददायी शिक्षण या माध्यमातून पोरांना ज्ञानाबरोबर मनोरंजन याकरता आज आनंदनगरीचं सर्वांनी नियोजन केलं होतं. त्याला गाव गावकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गावकऱ्यांचे आणि सर्वांचेच ऋणी आहोत. धन्यवाद.
आज अ, केंद्रीय प्राथमिक शाळा पालखेड या शाळेमध्ये आनंदनगरीचे आयोजन करण्यात आले. या आनंदनगरीमधून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं ह्या उपक्रमांतर्गत ही आनंदनगरी आयोजित केली. त्या आनंदनगरीमध्ये विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पदार्थाचे स्टॉल बनवले आणि त्यामधून त्यांना नफा तोटा, शेकडा नफा, शेकडा तोटा यामध्ये त्यांना अ, त्यांना माहिती होती. या उपक्रमासाठी माझे सहकारी शिंगारे सर व इतर सर्व सहकारी आणि आमचे मुख्याध्यापक श्री शेषराव गंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम आज आयोजित केलेला आहे. तरी गा सर्व गावकऱ्यांना सह- अ, सहकार्य केलं, त्यांचे धन्यवाद.
प्राथमिक शाळा पालखेड येथे या आनंदनगरीच्या निमित्ताने तुम्ही पाहतच असाल की सगळीकडे आनंदी आनंद भरलेला आहे. फक्त पुस्तकी ज्ञानच नाही तर त्याच्याबरोबर व्यावहारिक ज्ञान हे विद्यार्थ्यांना मिळावं हा याच्या मागचा उद उदात्त हेतू आहे. आणि या व्यवहार ज्ञानातून माणूस पुढं भावी जी पिढी घडणार आहे ती अतिशय चांगली घडेल या दृष्टीनं हे बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्याला सर्वांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक तथा सर्व शिक्षकवृंद या सर्वांच्या सहकार्याने व सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने ही आनंदनगरी यशस्वी झाली असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.